बांगलादेशमधील हिंदूवरील अत्याचाराच्या निषेधार्थ पिंपरी चिंचवड येथे हिंदू जनजागरण मोर्चा रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे स्मारक चिंचवड स्टेशन येथून हिंदू जनगर्जना मोर्चाला सुरुवात झाली. या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने लहान, तरुण, वयोवृद्ध उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. सर्वजण वंदे मातरम, भारत माता की जय, जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, नहीं सहेंगे नहीं सहेंगे, हिंदुओं पर अत्याचार नहीं सहेंगे अशा घोषणांनी परिसर पूर्ण दुमदुमून गेला होता. सर्व परिसरात भगवे झेंडे दिसत होते. हिंदू समाज मोर्चामध्ये सहभागी झाला. मोर्चाचे आयोजन सकल हिंदू समाज पिंपरी चिंचवड पुणे यांनी केले. करिता पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त केला. मोर्चामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. मोर्चा शांततेत पार पडला. Dakshvedh न्यूज मराठी, पुणे प्रतिनिधी गोपाल भालेराव.